ग्रामीणचे आमदार कुणालबाबा पाटील यांचे सुपुत्र युवा नेते चिरंजीव रायबा पाटील यांच्या हस्ते मडाणे, आर्णी, फागणे येथे पहिलीच्या विद्यार्थ्यांना शालेय दप्तर वाटप व वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पाणीदार आमदार कुणालबाबा पाटील यांचे चिरंजीव सुपुत्र युवा नेते चिरंजीव रायबा कुणाल पाटील यांच्या वतीने प्रथमच या ठिकाणी धुळे तालुक्यात मडाणे, आर्णी व फागणे या ठिकाणी युवा नेते चिरंजीव रायबा कुणाल पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी पहिलीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना दप्तर वाटप करण्यात आले. त्याचबरोबर या गावांमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम देखील घेण्यात आला. धुळे तालुक्यातील मडाणे येथे गटनेता प्राध्यापक नरेंद्र गव्हाणे यांच्या वतीने या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना दप्तर वाटप व वृक्षारोपण कार्यक्रमासाठी चिरंजीव रायबा पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी दप्तर वाटप कार्यक्रम घेण्यात आला. तर यावेळेस मुख्याध्यापक यांचे देखील सहकार्य लाभले. तर तदनंतर आर्णी या ठिकाणी देखील जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी दप्तर वाटप करण्यात आले. येथील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ व जिल्हा परिषद येथील मुख्याध्यापक, शिक्षक यांचे देखील सहकार्य लाभले. तदनंतर फागणे गावात देखील दप्तर वाटप कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस माजी यावेळी युवा नेते चिरंजीव रायबा कुणाल पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी फागणे येथील आजी माजी पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, युवा कार्यकर्ते यांच्या वतीने या ठिकाणी चिरंजीव रायबा कुणाल पाटील यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तदनंतर या ठिकाणी विद्यार्थ्यांना दप्तर वाटप करण्यात आले. तर यावेळेस माजी सरपंच विलास अण्णा चौधरी, ग्रामपंचायत सदस्य संजय आहिरे, भैया बडगुजर, पंचायत समिती सदस्य सुरेखाताई बडगुजर, सागर पाटील, फागणे येथील जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापिका, शिक्षक वर्ग, विद्यार्थी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तसेच यावेळेस नवनियुक्त खरेदी विक्री संघात संचालकपदी निवड झाल्याने विलास अण्णा चौधरी यांचा देखील सत्कार युवा नेते चिरंजीव रायबा कुणाल पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी करण्यात आला.
वारसा आहे दाजी साहेबांचा, नंतर तुळाराम वारसा आहे आणि हा वारसा थेट या ठिकाणी तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये धंदावत होत आहे. अशा प्रकारे विकासाच्या माध्यमातून म्हणजे गाव संपूर्ण विद्यार्थी विद्यार्थी सुद्धा डोळ्यासमोर ठेवून गावाचा तर विकास होतच आहे, परंतु विद्यार्थी सुद्धा डोळ्यासमोर ठेवलेले आहे. अशा पद्धतीने जेणेकरून मुलांच्या संकल्पना ज्या आहेत त्या संकल्पनांना रोप रोवण्याची काम या ठिकाणी रायबाच्या हस्ते होत आहे. तरी या ठिकाणी या कार्यक्रमाला संपूर्ण आजी माजी जिल्हा परिषद सदस्य आलेले आहेत, आजी माजी सरपंच आलेले आहेत. या ठिकाणी संपूर्णपणे संपूर्ण गावातून या ठिकाणी रायबा फार मोठी संख्या या ठिकाणी आलेली आहे. छोटा काही कार्यक्रम होता, परंतु तुमचं नाव सांगितल्याबरोबर युवकांनी सुद्धा स्वतःहून या ठिकाणी प्रेरणा घेतली आणि ते सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. याबद्दल मी आभार मानतो आणि छोटेखानी माझं भाषण थांबवतो. जय हिंद, जय भारत.